अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. या सणाला कोजागिरी पौर्णिमा किंवा रास पौर्णिमा असे देखील म्हणतात. या दिवशी लक्ष्मी देवीची, चंद्राची आणि इंद्रदेवांची पूजा केली जाते. या दिवशी सुखसमृद्धी, वैभव आणि संपत्तीसाठी उपवास केला जातो. या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र त्याच्या सोळा कलांनी पुरी परिपूर्ण होतो आणि किरणांचा अमृतासारखा वर्षाव होतो. या दिवशी धनप्राप्तीसाठी आपण कोणते उपाय करावेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शरद पौर्णिमेच्या दिवशी चार लवंगा आणि एक लाल कापड घ्यावे. तुपाचा दिवा लावून त्या दिव्यात दोन लवंगा ठेवा आणि उरलेल्या दोन लवंगा लाल कपड्यात बांधून देवीसमोर ठेवून त्याची पूजा करावी आणि ते लाल वस्त्र तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. लक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अकरा लवंगांची पूजा करा आणि पिवळ्या कपड्यात त्या अकरा लवंगा बांधून कपाटात ठेवा. या उपायामुळे नकारात्मकता दूर होईल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पांढरे कपडे घालून लक्ष्मी देवीची पूजा करावी. तुपाचा किंवा तेलाचा अखंड दिवा लावावा. पांढरी फुले, पांढरा नैवेद्य देवीला अर्पण करावा आणि या दिवशी कथा वाचावी. यामुळे लक्ष्मी देवीची तुमच्या कुटुंबावर कृपा राहील. हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रगती आणू शकता. तसेच धनसंबंधीचे सर्व अडथळे या उपायाने दूर होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.